सगळ्यांना.
कोण आले बघा.
आज बघा आमच्या इथं लय मोठी पाहुणी आली ती बघा. मोठी म्हणजे घरातलीच आहे ती, पण
मोठी नाही, कोण आले बघा.
आणणार मोठे.
पण कोण आलाय तुम्हाला दाखवते. आम्ही केलाय चिकनचा बेत आता.
चिकनचा बेत केलाय.
चिकनचा बेत.
सापडण्यावर आले ती माणसं.
हा, सापटण्यावर आली ती हुडकत हुडकत. तर माझ्या चिकनचा वास घेलता ते कुणाच ठाव.
सापडण्यानं हुडकत उघड.
ए, तू कशाला घेतली भाकरी? तुला ह्याला भाकरी कडक कडक भाकरी मी केली.
थांबा तुम्हाला दाखवते आता सापटणीवर कोण कोण आले ती माणसं ती.
सापडण्यानं सापड सापडत हुडकत हुडकत आले ती.
हा, हुडकत हुडकत आली ती. ओ, तुमचं सहदेव घोडके मळवली घर कुठं आहे म्हणून.
हा.
असंच का हो?
हा, हुडकत हुडकत आले ती.
तर थांबा तुम्हाला दाखवते बघा आता.
मी तर असल्या तावानं कामावून आलो, कोण आले दिलेले आमच्या सापडण्यावर म्हणे पळत.
हा.
माणसं सापडण्यानं आले ती म्हणजे मी तर असा पळालो.
हा.
पोरं गाडी माझ्या मागे पळत, मी गाडी पुढे पळत होतो.
इतकं का बरं?
पाहुणे आली ती म्हणजे.
इतक्या दमानं
सापटण्यानं माणसं आली दाखवू का तुम्हाला?
बघा बोरका घेऊन आले ती.
भाभी आले काय?
बाबे त्या
बाबे बाबे.
बाबे आले ते.
बाबेला बघा, मांजर सुद्धा माझी बसली या.
मांजर बसली, मी तर असला धावत पळत सुटलो.
ए, तुझं काय ग? हा, काहीतरी चाकरीत बोलायचं.
साखरेवर नाही.
इकडे पण आहे. कसं झालंय का चिव चिकन?
छान, एक नंबर.
हा, शिवला तर आवडलं बघा. आम्ही सगळेजण जेवायला बसले असं सगळी, आणि आमचा रसा बघा चिकनचा हो का.
हा, पात्याला खाली गेलं
पातेलं.
गेलं खाली.
बाबा, हे द्वार होतं फुटबॉल नाही एवढं नेलं उडत खाली.
हा, होय.
मोटरा वडा चालू केल्या.
मी तर काय माझी मी कडक भाकरी सांगितले दोन.
हा, दोन भाकरी सांगितलेल्या करायला, कडक अशा कडक भाकरी करून दिल्या.
वाढल्या.
एक नंबरच मस्त एकदम.
चिकन वर ताव वाढलाय बघा.
चुलीवरचं मटण चिकन.
अहो बाबीला बघाय काय,
ओ मामा का बाकी.
बाबीला बघा जरा काय रस्सा बिस्सा काय.
हे काय देऊ का नका तुला?
नाही नाही, हो की
तिच्याच भोरा या बा, तिच्याच भोरा पातेल ठेवलं या.
अहो बाबीला नीट बघा काय.
पातीला हाय, भाकर आहे. अहो
भाभी तुमच्यावर रागाला गेली. भाभी म्हणत होती
जीव तुझी बोल तू.
हा,
तुमची
संत्रा आणा.
पाणी आणा, पाणी आणा.
वाट बघत बसली होती, काय तर आणा म्हणून बसली होती.
हा,
तुम्ही आला हाताने मोकळच.
डॉक्टर
आणलं की आयल बदली केली, गाडी आणली.
काय
तसलं नाही.
मग काय पाहिजे?
चांगलं पाहिजे होतं व.
तिला तसलं वाला पाहिजे होतं.
बेत करायला होता
बर बर
देशी पाहिजे, देशी देशी.
तुम्ही काय आणलं नाही, काय आपल्याला पटलं नाही बघा. आता सांगते, तुम्ही आपलं गपचूप गपचूप येताय घेऊन आणि मला काय नको वाटतंय काय?
बर बर. आता काय करतो, पुढल्या वेळेस आधी आणून ठेवतो बरं का.
न मग मिळून येणार आहे म्हणल्यावर तुम्हाला कळलं नाही सकाळी.
आंबून आंबून ठेवतो आणून चांगलं.
2.25 लिटर.
हा,
काय ते काय धरे आहे बाई तवा आंबून ठेवायला. हे काय चुकीचं आहे बरं का, हे काय
अहो घेतल्या घेतल्या नुसतं
ए
बरोबर नाही.
डोकं कसं तडा वाजलं पाहिजे. टाट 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 काय म्हणते ती?
झन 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 झालं
हा,
नाही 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 नाही, डोकं कसं तडतड
पाहिजे डोकं.
टान टान
तडतड झालं
तर तर तर
टान टान टान
पाहिजे.
तर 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 झालं पाहिजे.
एक गोट घेतला की.
तुमचं
तसं डोकं.
हा,
काय हो? तुमचं काय आहे?
हा हा, ती वाटत नाही.
तुम्हाला नाही का आवडत तसलं काय?
माझं माझं चाललंय आपलं कडक भाकरी नाही.
हा,
तुम्ही आमच्या पार्टीतलं नाही का?
नाही नाही.
नाही नाही,
नाही,
नाही नाही, विरोध पक्ष विरोध पक्ष.
ते विरुद्ध पक्ष आहे.
विरुद्ध पक्ष आहे.
ही इकडं पार्टी आहे, आमची इकडं आहे.
हा,
आम्हाला चालतं सगळं.
सगळं
तर जीवतोय बघा निवांत.
ए कसं झालंय का चिकन?
ए एक नंबर मस्त झाले.
हा
मी मिठा जरासा खाते, पण आता तुझ्या हातात तिखट भाजी खायला लागले.
खरं खरं सांग.
अय,
उद्या सकाळ सांग
खरं का सांग ना
खरं खरं
पण.
ते.
सांगते.
हा.
आता त्या तोंडावर कसं म्हणायला खराब झाले म्हणायला आता.
उद्या सकाळ सांग.
हम्म
उद्या सकाळी कळतं ते बरोबर कसं झालंय.
नाही बरं, छान झालंय मस्त. चुलीवरचा रस्सा लय दिवसात खाल्लाय म्हणलं आता बाजरीची भाकरी,
हम्म
उद्या सांग, उद्या उद्या.
ज्वारीची भाकरी.
होय.
ए, गप जा तू.
तर चला आता आम्ही जेवण
उद्या सांग, उद्या.
बर बर.
घेतो. हा. मग मी पण तेच म्हटलंय, मोबाईल मध्ये यायलाच उशीर झाला जरा.
मोबाईल मध्ये यायला उशीर झाला आणि मग मी बी पळत पळत धावत धावत आलो
हा हा, धावत पळत आले तर
गाडीच्या
आणि केला बेत.
पण येताना काय आणली नाही, पण
मागं परत
आणली नाही, पळत आलो
आणले
जाऊ दे आता.
ना, पळत आलो.
हा,
नेक्स्ट टाइम दुसरं काय आणायला.
हा.
तर चला घ्या जेवण तवर.
बघू राहिला का परत पुढचा थोडासा.
कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
हा असं तर सगळे जेवण घेतलेले माझं राहायचं परत.
हा हा, जेव जेव, तू जेव पहिले.
हा झालं बघा आता बहीण निघाली. आता रात्रीच्या वाजले ते 8:30 वाजत आल्या ते, तर तिनं निघाली आता घरी. पोरग वाट बघतोय घरी, पोराने काय फोन केला नाही. पोरग घरी गेले म्हणेल असली कसली गेली होती रे मावशी ते चिकन मटन खायला. त्यानं म्हणणार आहे मला नेलं नाही, तुम्ही दोघंच गेलाय तिघ जण.
मग आता गाडीवर एवढी सगळी बसत नाही ती ना, मग काय करायचं?
हा
जरा वेगळं काहीतरी बरं वाटतंय.
हीच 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 त्या दिवशी मला म्हणती माझी अलका कुबल ग करती या.
बघा दिसते का नाही अलका कुबल सारखी? बघा तुम्ही फोटो बघितला असेल, आजचा व्हिडिओ बघा तुम्ही, त्याच्यात हाय असं मस्त आकडा बिकडा केलाय. आणि मग हाय की तिचा आकडा हाय की, कोणासाठी काय का असेना पण माझ्यासाठी अलका कुबल आहे माझी.
अलका कुबल काय तशी करत होती काय?
बरं चला,
अजून अजून काय म्हणते, मी कामाला जात नाही म्हणून माझा एक जरा कलरही झाला तर सारखी काय म्हणती साडे तू काय पार्लरला जाऊन आली काय, सारखं ती नरटच लावतीये मला
पार्लर जाऊन आली काय?
मी
बघा.
फेशियल करून आली बघ.
आईला पण म्हणले, आईला पण म्हणले सकाळीच,
हा
आईला तर म्हणली लय गुबगुबीत झाली, काजू बदाम खाती काय?
होय.
आईच म्हणली मी काजू बदाम खाते म्हणून.
तर चला आता त्यांना उशीर झालाय जायला आता, त्यामुळे अकलूजला जायचं.
आईला म्हणलं
अकलूज जायला लय उशीर लागत नाही, पण तरी पण आता थंडी वाजायली, फॅनला गार लागतंय पण मला उकडायला लागले या.
अर्धा तास 20 मिनिटं,
आता मी ही गेले की फॅन चालू करणार आहे आता.
अर्ध्या तासाचा रोड आहे, लय वेळ लागत नाही.
अर्ध्या तासाचा रोड आहे.
अगं ए ढकलू नका की,
तर चला असा धरा कॅमेरा,
दिसत नाही कॅमेरात.
ए धरा ग तसा कॅमेरा, कोणी कोणी
धरा ग असा.
थांबा.
धरायचा,
हा
हा कसं आता
सगळ्यांनी धरा कॅमेरा.
हा नमस्कार सगळ्यांना, हळदी कुंकू लावा.
का
नाही कुंकू सांडलं.
हळदी कुंकू
नाही सांग मी धरवलं की त्याला.
ओय का र? पकडा पकडीचा कार्यक्रम चालू ठेवा तुमचा आता.
हळदी कुमकुम की रात.
कुम कुम
काय म्हणली काय म्हणली?
हळदी कुमकुम की रात असं काय तर म्हणले.
सच है तर कुमकुम से असते ग, सच है तर कुमकुम से.
हा
काय कुणीकडं कुणीकडे गेलं कोणाच ठाऊक तिने.
कुमकुम भाग्य.
तुझा पाय कुठं आहे तर?
इथं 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 काय असं इथं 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 माझं पाय असं.
पाय येते. अगं बाया आता आशीर्वाद दे की
वाक की खाली खाली वाक
हा अशीच मोठी हो बाई.
अंगाला.
जाडीनं.
नाही नाही कशानं का होईना आपण नको.
मग
ए धरा जा.
चला बाहेर.
चला पाय गेलं का कुणीकडे माझं?
हाय होय हो हो पाय लागो चाची.
पाय लागो गुडघ्या को गुडघ्या को.
भाभी जी पाय लागो आपका.
चला आमचं मामा बाहेर आहे, मामा बाहेर आहे मामा.
मामा
ओ मामा, मामा
मामा इकडे या इकडे या.
त्यांची सभा भरली इथं, सभा भरली.
कोण आहे रे?
मामा
पाय लागो.
काय झालं? पाय तोडून द्या.
आत्या पाय द्या तुमचं,
पाहिजे तुमचं द्या की आता.
पाय काढून देऊ नका.
काढून द्या म्हणजे आधी दुखत्यात या माया
दुखते तर पाय नेऊन काय दवाखान्यात नीट करून आणणार.
आज आज तर माया.
आई गो, हात दुखायला लागला.
मामा तुमचं पाय द्या हो.
पाहिजे मामा.
मामा पाय द्या.
भाभी पळा पाया सापाट नेऊन आले तू कोशे झाले पळत आलो नाही तुम्हाला माहित आहे.
हा, लाईट लावा, लाईट लावा.
लाईट लावा. हा.
लाईट लावा, लाईट लावा.
लाईट लावा.
मामा थांबा, तो आशीर्वाद चांगला देणार का?
हा, इकडे बघ आवाज. चंद्र आलाय.
1, 2, 3 स्टार्ट.
तीन. टाको ठोका.
हा.
हा, पाया पण झाले बघा. भाभी आले का लय लांब ना सापाट नेऊन चालले ते घरी आता.
भाभी आहे त्या.
हा.
आता आता घरी चालले, आता घरी चालले.
लांब जायचं त्यांना. हा, आता घरी चालले ते.
हा.
हा, आता भाभी घरी जावा तुम्ही शांती से.
हा.
लिंबून या.
आता
आता पार्टी खाल्ली यांनी.
हा, पार्टी तर झाली.
अचानक झालंय सगळं.
झालंय अचानकच, अचानकच चांगलं असतंय.
हा, आता आम्ही तिकडे गेले की मग अचानक होईल.
हा.
हा, नळ्या नुळ्या.
आता आता अशी एक पार्टी करायची
हा. आतडी. हा.
कशी?
की कुठंतरी माळरानात जाऊन करायची.
बर बर, बोरी झाड
ही पण असाय पाहिजे त्यासोबत.
बोरीचं झाड नाही, चिलारीचं झाड असं.
या वरून फरा फरा बोराट्या ओढून आण.
भांडणच करू मग.
बरं चला, जाऊ का हो?
हा.
येऊ का आम्ही आता?
बर बर, दमून जावं का?
नको नको.
येऊ का? हा चला आत्या.
जाऊची तू.
हा, जावा.
ही कॅमेरा सुद्धा बसना.
येऊ का त्या?
ही पोरगं तर काय दिसतच नाही याला, लाजच वाटते का ह्यांना?
होय अग.
वाटते का काय माहिती कॅमेरा यायला.
काळी दिसायली काय?
ती आणि ही बंट्या, अरे काय देवा, वाटतं ह्यांना कॅमेरा यायला.
काय सांगू नका. ती झाड कसं उंच उंच होत तशी झाली दीदी.
त्यांना बायका आल्या ह्याचं लय अवघड व्हायचं या.
ही बघा, हे आमचं बघा वर.
हाय का नाही? हा, चांगला आहे, चांगला आहे तुमचं.
तुमचं काय नाही, तुम्ही शांत बसा.
बरं चला, जातो आम्ही.
चाचीजी.
तुम्ही पण आता थंडी वाऱ्याचं झोपा निवांत. चला मग आता येऊ का आम्ही आता?
टाटा. नको, हा, यावं यावं, परत यावं.
चला Bye.
चला, bye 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 bye.
Tata, see you.
मी पण येतो मग.